आज दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस राजेंगाव या ठिकाणी महाकारुनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना जयंती निमित्त मानवंदना देण्यात आली. तसेच सामाजिक क्षेत्रात काम करणारे पारस प्रभाकर साळवे यांनी भोजन दानाचा कार्यक्रम ठेवला होता. मानवंदनेस उपस्थित सर्व राजेंगावकर बौद्ध उपासक. राजेगाव भीमनगर येथे बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. ज्या काळात माणसाला कसं वागावं, काय बोलावं, कसा व्यवहार करावा हे नीट समजत नव्हतं, ज्या काळात समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, मानवता, वैज्ञानिक दृष्टिकोन याची दूरदूरपर्यंत कोणाला प्रचिती आलेली नव्हती, अशा या गोष्टी त्या काळात जगाला बहाल करून धर्माचा खरा अर्थ ज्यांनी अडीच हजार वर्षांपूर्वीच सांगितला असे महामानव ज्ञानपंडित, उचित धर्मतत्वज्ञ, जगाला प्रेम दया करुणेचा मार्ग दाखवणारे, ज्ञानाच्या अत्युच्च शिखरावर गेलेली व्यक्ती म्हणजे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध. राजेगाव भीमनगर येथे बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी पारसभाऊ साळवे यांच्या वतीने अन्नदान व खीर दान करण्यात आले. तसेच राजेगावमधील सर्व बुद्ध उपासक उपासिका यांनी आपला सहभाग नोंदवला.